सुटला गट क्रमांक या मैदानातील एक्कावन्न सुटला आणि एक्कावन्न मध्ये सुंदर अशा सात गाड्या पळत आहेत. कोण होतोय सेमीला पात्र? लढत काठाखीर आहे, कारण सगळ्याच्या सगळ्या गाड्यांमध्ये लढत लढत अतिशय सुंदर. जुपणी सुटन सुधाक या ठिकाणी सेमीला पात्र झाला. सुंदर असं ड्रायव्हिंग पाहायला मिळालं बालाजी ड्रायव्हर नेवरीकरांचं. अशा गट क्रमांक एक्कावन्नचा निकाल. तास क्रमांक चार मधून पलीगाडी वैष्णवी सचिन नाजीरकर आंबे हिंदकेसरी हरण्या या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बालाजी ड्रायव्हर नेवरीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. वळवा गट क्रमांक या मैदानातील बावन्न.